नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, पाऊस पडून गेलाय, परंतु पावसानंतर अनेक बागावरती पिंगटपणा आणि पिवळी झाक दिसते आणि ह्या पिवळी झाकमुळे अनेक ठिकाणी द्राक्ष बागाच्या फुगवणीवर त्याचे दुष्परिणाम होणार आहेत. त्याचबरोबर पानांची काळोखी नसेल, हिरवेगार पान नसतील तर त्या ठिकाणी प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग देखील मंदावेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फुगवण जर मिळायची असेल तर आपल्याला पानांची काळोखी असणं अतिशय अतिशय महत्त्वाची. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय कारण आहे हे पिंगटपणा यायला, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागच्या पंधरवड्यात असणारा पाऊस, त्यामुळे वॉटरलॉग कंडिशन, त्यामुळे वरंभा कडक झालेला आहे, त्यामध्ये ऑक्सिजन आणि पाणी याचा इम्बॅलन्स बिघडला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर ऑक्सिजनच नाही, मुळ्या लॉक झालेल्या आहेत, काही ठिकाणी मुळ्या सडायला लागल्या आहेत, काही ठिकाणी मुळ्या काळ्या पडल्या आहेत आणि पांढरी मुळी कुठेही दिसत नाही. अशी परिस्थिती ज्या ज्या बागांमध्ये आहे त्या त्या ठिकाणी तुम्हाला बागेमध्ये पिंगटपणा मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे. विशेषतः काळ्या जमिनी आणि चुनखड जमिनीमध्ये हा पिंगटपणा अजून वाढीस लागलेला आहे, परंतु हलक्या मुरमाड जमिनीमध्ये देखील हा पिंगटपणा आपल्याला दिसून येत आहे. याचे कारण एक तर पावसाचं कारण आहे, वॉटरलॉग कंडिशन, ऑक्सिजन याचा इम्बॅलन्स आहे, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये लीच आउट होऊन गेलेला नायट्रोजन, नायट्रोजनच्या कमतरतेमुळे देखील ही पिंगट झाक आपल्या बागेमध्ये आहे. आणि आपण एका बाजूला म्हणतोय की हा नायट्रोजन डिफिशियन्सी, ती नायट्रोजन डिफिशियन्सी, परंतु ह्या वर्षी मात्र कुठेही नायट्रोजनचा एक्सेस असा नायट्रोजन नाही आहे. आणि त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं हा पिंगटपणा यायला कारण म्हणजे पावसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नायट्रोजनचं लीच आउट होऊन गेलेलं आहे आणि नायट्रोजन कुठेही झाडाला एक प्रकारची नायट्रोजनची डिफिशियन्सी झाडाला आहे आणि त्यामुळेच हा पिंगटपणा आलेला आहे. आपण एका बाजूला म्हणतोय की हा एक्सेस नायट्रोजन झाला, हा अमोनिकल नायट्रोजन, हा नायट्रेट नायट्रोजन, आणि त्याच्यामुळे पण गळकूज पण वाढते. परंतु मित्रांनो, ह्या वर्षी मात्र नायट्रोजनचा कुठेही एक्सेस नायट्रोजन नाही आहे, तर नायट्रोजनचा मोठ्या प्रमाणामध्ये लेवल खालावले आहेत किंवा नायट्रोजनच जमिनीमध्ये नाही आहे. नायट्रोजन हा इझिली सुट्टा असणारा, जास्त बॉन्डिंग नसलेला केमिकल आहे आणि पाच महिन्याच्या पावसामध्ये सगळा नायट्रोजन धुवून गेला आहे. एका बाजूला जमिनीमध्ये गवत तण वाढले, त्याच्यामधून पण जमिनीतलं नायट्रोजन कमी झालं आहे, आहे तो अवेलेबल स्वरूपातला लीच आउट झाला आहे आणि त्याचा मोठा फटका आपल्याला हा पिंगटपणासाठी नायट्रोजन कमतरतेमुळे आपल्याला दिसून येत आहे. एका बाजूला आपण एप्रिलला पण खतं टाकलेली नाही, आता पण खतं टाकायचे टाकायचे टाकू पुढं, पाऊस येतोय टाकू पुढं, असं करत करत आपण आताही खतं टाकलेली नाही आणि त्यामुळे नायट्रोजनची कमतरता मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. हा पिंगटपणा नायट्रोजन बरोबरच काही ठिकाणी फेरस कमतरता, काही ठिकाणी मॅंगनीज कमतरता याच्यामुळे देखील असू शकतो, परंतु मेजर कारण मात्र नायट्रोजनची कमतरता हा आहे. आणि त्यासाठी उपाययोजना करताना आपल्याला झटकन वापसा आली पाहिजे, त्यासाठी ज्या ज्या ठिकाणी वापसा आली त्या ठिकाणी गल्लीच्या मधोमध एक नांगरतास टाकून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. नुसतं नांगरतास टाक नांगरतास टाकलं आणि त्या खालच्या मुळांना ऑक्सिजन मिळायला सुरुवात झाली, हवा मिळायला सुरुवात झाली तरी तुमची वरची जो पिंगटपणा आहे तो नॅचरली काही न देता कमी होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे नायट्रोजनचा पुरवठा करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे फेलफूट झाल्यानंतर किंवा तीस पस्तीस दिवसाची तुमची बाग असेल तरी त्या ठिकाणी तुम्हाला तुम्ही टाकला नसेल युरिया तर युरिया दहा किलो देणं अत्यंत गरजेचं आहे. युरिया द्या किंवा कॅल्शियम नायट्रेट दहा किलो तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर फेलफूट झाल्यानंतर तुम्हाला अठराशे चाळीस किंवा चोवीस चोवीसची एक बॅग ड्रीप खाली देणं, त्याच्यानंतर पाणी भरपूर देणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजेच नायट्रोजनचा पुरवठा सुधारवणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर फर्टिस दोन किलो, मिंगल दोन किलो आणि त्याचबरोबर अल्ट्रास्पीड दोन लिटर ड्रीप वाटे द्या, जेणेकरून पांढऱ्या मुळ्यांच्या वाढीसाठी तुम्हाला तिथे मदत होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी वरंबा कडकून आला आहे त्या ठिकाणी फॉस्फरिक ॲसिड दोन लिटर अधिक एस ओ पी पाच ते दहा किलो ड्रीपमधून तुम्ही देऊ शकता, जेणेकरून. आणि सगळ्यात महत्त्वाचं पाणी दिलं देणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपण आपली बाग फुलात आलेली आहेत आणि त्यामुळे पाणी कमी देतोय. एका बाजूला पाणी कमी देणं आणि दुसऱ्या बाजूला अजून वरंबा कडकून आलेला आहे आणि त्यामुळे एक प्रकारचा पाण्याची कमतरता आहे आणि त्यामुळे वरंबा अजून कडून कडक आलेला आहे. जर तुम्ही पाणी दिलं ड्रीपद्वारे तर त्या ठिकाणी वरंबा सुट्टा व्हायला, माती सुट्टी व्हायला, थोडासा हलकासा भुसभुशीतपणा यायला मदत होते. त्यामुळे पाणी देणं फॉस्फरिक ॲसिड बरोबर अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरा एक दुष्परिणाम अतिशय महत्त्वाची ज्वलन समस्या आहे ती म्हणजे फुलोऱ्यातली गळकूज. मित्रांनो, एका बाजूला पाऊस येऊन गेला आहे, त्यामुळे खाली वॉटरलॉग कंडिशन, कुठेतरी पाणी अजून साचलंय, ट्रॅक्टर चालत नाही, आसाऱ्या पडल्या आहे आणि ह्या कंडिशनमध्ये आपण जर पुन्हा पाणी दिलं तर पुन्हा आसाऱ्या तशाच राहतील. त्यामुळे आपण पाणी खूप खूप कमी केलं आहे. आणि त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला काल परवापासून मोठ्या प्रमाणामध्ये दव धुक्याची चादर आपल्या नाशिकमध्ये दिसते. एका बाजूला मागच्या सहा महिन्यापासून नाशिकचा चेरापुंजी झाला आहे, अतिशय जास्तीत जास्त पाणी पडण्याचं ठिकाण, आणि दुसऱ्या बाजूला मागच्या आठवड्यापासून, मागच्या चार दिवसापासून सगळीकडे धुक्याची आणि दवची चादर पांघरलेली आहे. म्हणजे नाशिकचा पुन्हा शिमला कुल्लू मनाली झाला आहे. परंतु ह्या सगळ्या गडबडीमध्ये मात्र आम्ही मात्र पाणी कमी देतोय, पाणी कमी देतोय. एकतर खाली आसारे असल्यामुळे पाणी कमी देतोय, दुसरं दव धुकं असल्यामुळे पाणी कमी देतोय. त्याचबरोबर फ्लॉवरिंगमध्ये रान आल्यानंतर त्या फ्लॉवरिंगमधून पाणी बाहेर येतंय, घडातून बाहेर पाणी बाहेर आलेलं दिसतंय, घडामध्ये पाणी लटकून राहिलेलं दिसतंय आणि त्यामुळे अजून पाणी दिलं तर अजून घडामध्ये पाणी जास्त लटकून राहील अशी भीती वाटते आणि त्यामुळे अतिशय अतिशय कमी पाणी आपण केलेलं आहे. आणि त्याचबरोबर दोन चार दिवसापासून तापमान अतिशय वाढलेलं आहे, कडक ऊन पडतंय, कुठे ढगाळ हवामान नाही. कडक ऊन पडल्यामुळं आपल्या झाडाचा इव्हॅपोट्रान्सपायरेशनचा वेग देखील वाढला आहे. पाणी कॅनोपी फुल कॅनोपीमध्ये आलं आहे, आपण तीस पस्तीस दिवसामध्ये आलोय, फ्लॉवरिंगमध्ये आलोय. ह्या ठिकाणी आपल्या झाडाची पाण्याची गरज देखील प्रचंड वाढली आणि दुसऱ्या बाजूला आपण पाणी कमी केलं आहे आणि त्याचा मोठा फटका तुमच्या बागेतील गळकुजीसाठी देखील होत आहे. त्यामुळे आपल्या बागेची गळकूज थांबवायची असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला पाणी देणं गरजेचं आहे. आणि गळकुजीसाठी तुम्हाला ज्या बागा ज्या शेतकऱ्यांनी अठ्ठावीस ते बत्तीस दिवसामध्ये डिपिंग केली, हँड डिपिंग केली, त्यांच्याकडे कुठेच गळ होणार नाही, परंतु त्यांना देखील पाणी देणं गरजेचं आहे. परंतु ज्या बागात तीस बत्तीस पस्तीस चाळीस दिवसामध्ये आहे, पंचेचाळीस दिवसामध्ये आहे, त्या ठिकाणी मात्र ॲमिस्टार शंभर एम एल अधिक स्कोर शंभर एम एल अधिक चिलेटेड मॅग्नेशियम दोनशे ग्रॅम आणि त्याचबरोबर प्रोसेल दोनशे एम एल किंवा कॅटलायझर तीनशे एम एल घेणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. याचे एक ते दोन स्प्रे तुम्हाला देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अमोनियम मॉलिब्डेनम तीस ग्रॅम, चिलेटेड मॅग्नेशियम दोनशे ग्रॅम अधिक एस ओ पी किंवा पोटॅशियम आठशे ग्रॅम एकत्र घेऊन चांगल्या बुरशीनाशकासोबत आपल्याला देणं अत्यंत गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं पाणी जास्त दिलं तरी तुमच्याकडची गळकूज शंभर टक्के थांबणार आहे. त्यामुळे पाण्याची कमतरता तीस ते पन्नास दिवसामध्ये अजिबात करू नका, पाणी भरपूर द्या. तुमचं मशीन काय बोलतंय मला माहीत नाही आहे, तुमचा खड्डा काय बोलतो मला माहीत नाही आहे, परंतु पाणी ह्या स्टेजला पाणी वाढवणं अतिशय गरजेचं आहे. पाण्याचा हलकासा ताण देखील तुमच्याकडे चांगली गळकूज करू शकतो, गळ करू शकतो, कूज नाही म्हणता येणार पण गळ करू शकतो. त्यामुळे जरी दव धुकं असेल, पाणी असेल, वॉटरलॉग कंडिशन असतील, आसाऱ्या असतील तरी देखील फ्लावरिंग स्टेजमध्ये पाण्याचा ताण पडू देऊ नका, कारण आधीच घड कमी आहेत आणि आहे ते घड देखील आपले गळकुजीपासून वाचवायचे असतील तर आपलं पाण्याचं नियोजन प्रॉपरली करणं अतिशय गरजेचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय अतिशय महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, त्याचबरोबर तुमच्या बागेचा फोटो काढून आम्हाला नक्की पाठवा.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त.
अद्यापही तुम्ही Grape Master app download केलं नसेल तर आजच Grape Master app देखील डाउनलोड करा आणि आपल्या बागेचं संरक्षण करा. धन्यवाद.